लग्नाच्या काही वर्षांनंतर नवरा बायकोंमधला तो सुरुवातीचा उत्साह, ती ओढ, ती जवळीक हळूहळू कमी होत जाते. हे इतकं सर्रास घडतं की आपण त्याला नैसर्गिक म्हणून मोकळे होतो. पण ते खरंच नैसर्गिक आहे का?
हां, हाच तो प्रश्न आहे जो अनेक जोडप्यांना सतावतो आणि म्हणूनच आज आपण यावर इतकी सखोल चर्चा करणार आहोत.
हो.
आपल्याकडे एका स्त्रीरोग तज्ज्ञ आणि एका रिलेशनशिप कोच यांच्यातील संभाषणातून आलेलं माहितीचं भंडार आहे. त्यांचा अनेक वर्षांचा अनुभव सांगतो की लग्नाला दशकं उलटून गेली तरीही लैंगिक जीवन समाधानी ठेवता येतं.
आणि हे किती महत्वाचं आहे हे एका आकडेवारीवरून लक्षात येतं. 2018च्या एका सर्वेक्षणानुसार 29% जोडप्यांनी गेल्या महिन्यात एकदाही लैंगिक संबंध ठेवले नव्हते.
29%? ही मोठी संख्या आहे.
हो, पण थांबा, इतकंच नाही. यातले 8% तर असे होते ज्यांनी वर्षभरात एकमेकांना स्पर्शही केला नव्हता.
बापरे!
धक्कादायक आहे आणि आपल्याला विचार करायला लावणारी आहे. चला तर मग यामागची कारणं शोधूया आणि त्यावर काय उपाय असू शकतो हे या माहितीच्या आधारे समजून घेऊया.
सुरुवातच एका मोठ्या गैरसमजापासून करूया का?
नक्की. कुठला?
तो म्हणजे लैंगिक संबंधांची फ्रिक्वेन्सी, म्हणजे किती वेळा संबंध आले पाहिजेत याचा एक अघोषित टार्गेट जणू काही सगळ्यांच्या डोक्यात असतं.
बरोबर. आणि इथेच आपल्या माहितीमधला पहिला महत्वाचा मुद्दा येतो. हनीमून पिरियड संपल्यावर जबाबदाऱ्या, मुलं, करिअर
हो हो, ती सगळी लिस्ट.
या सगळ्यामुळे लैंगिक संबंधांमधला रस कमी होतो असं आपण ऐकतो. पण स्रोतांमधले तज्ज्ञ सांगतात की खरा बदल हा रस कमी होण्यात नाही, तर लैंगिक संबंधामागील हेतू बदलण्यात आहे. हे खूपच इंटरेस्टिंग वाटलं मला.
अगदी. तो सुरुवातीचा उत्साह, ज्याला आपण पहिल्या पावसाचा सुगंध म्हणू शकतो, तो अर्थातच कायम टिकत नाही. पण सुरुवातीला जे संबंध एकमेकांशी जोडले जाण्यासाठी असतात, आनंद मिळवण्यासाठी असतात,
हे नंतर फक्त प्रोजेक्ट बेबी बनून जातात.
बरोबर. गुड न्यूज कधी देणार? हा सामाजिक दबाव इतका असतो की शरीर संबंध म्हणजे केवळ मूल जन्माला घालण्याची एक प्रक्रिया आहे असे समीकरण तयार होतं.
म्हणजे आनंद बाजूलाच राहतो आणि एक प्रकारची ड्युटी सुरू होते.
हो, आणि हेच निसर्गाच्या विरुद्ध आहे. म्हणजे विचार करा, मनुष्य हा एकमेव प्राणी आहे जो केवळ आनंदासाठी संबंध ठेवू शकतो. ही गोष्ट नात्याला भावनिक, मानसिक सगळ्या स्तरावर जोडणारी आहे.
पण पाळणा कधी हलणार या प्रश्नाखाली हा मूळ हेतूच दबून जातो.
जातोच.
या ड्युटी किंवा टार्गेटच्या मानसिकतेचं एक टोकाचं उदाहरण आपल्या स्रोत्यांमध्ये आहे, जे ऐकून मी खरंच अवाक झाले.
कुठलं? ते एक्सेल शीटवाला?
हो, म्हणजे एका क्लायंटने म्हणे 8-9 वर्षांच्या लैंगिक संबंधांचा हिशोब चक्क एक्सेल शीटमध्ये ठेवला होता. किती वेळा संबंध आले याचा आकडा होता त्याच्याकडे.
अरे देवा! म्हणजे जवळीकीसारख्या भावनिक गोष्टीला सुद्धा आपण कॉर्पोरेट टार्गेट बनवून टाकतो.
हेच तर.
हेच तर चुकतंय. लैंगिक संबंधांना असं मोजमाप लावूच नये. हे काही तिमाहीचे सेल्स टार्गेट नाहीये.
स्रोतांमध्ये याला एक थेरपी म्हटलं आहे. ही एक फील गुड करण्याची प्रक्रिया आहे.
आणि यात फक्त शारीरिक मिलन म्हणजे इंटरकोर्स अपेक्षित नाही, बरोबर?
अजिबात नाही. एकमेकांना घट्ट मिठी मारणं, किस करणं, अगदी एकमेकांशी सेक्सी गप्पा मारणं, ह्या सगळ्या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. पण आपल्याकडे सगळा फोकस केवळ त्या 2 मिनिटांच्या शारीरिक क्रियेवर असतो आणि तिथेच सगळा गोंधळ सुरू होतो.
आणि या गोंधळातूनच पुढचा एक अत्यंत नाजूक पण महत्वाचा मुद्दा समोर येतो, तो म्हणजे संमती, कन्सेंट.
हो.
आपल्या स्रोतांमध्ये एक प्रभावी विचार मांडला आहे की लग्नानंतर संमती मागण्याची प्रक्रिया ही काहीतरी अवघड गोष्ट नाही, उलट ती नात्यातील सर्वात सेक्सी गोष्ट ठरू शकते.
100%. अनेकांना वाटतं की आता लग्न झालंय, कायदेशीर सही झालीय, तर परवानगी कसली घ्यायची? पण संमतीशिवाय लैंगिक संबंध म्हणजे बलात्कारच, मग तो नवरा असला तरीही.
पण याकडे कायद्याच्या नजरेतून पाहण्याऐवजी नात्याच्या नजरेतून पाहणं जास्त महत्वाचे नाही का?
अगदी. जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराला विचारता, तुला हे आवडेल का, तेव्हा तुम्ही खरं तर हे सांगत असता की मला तुझी इच्छा महत्वाची वाटते. ही भावनाच नात्याला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाते.
स्रोतांमध्ये चहाच्या कपाचे एक खूप सुंदर उदाहरण दिलंय.
हो, आपल्याला चहा प्यायचा आहे म्हणून आपण समोरच्यालाही हवाच असं गृहीत धरतो का? नाही ना, आपण विचारतो.
बरोबर.
तसंच हे आहे. विचारण्याने एक संवाद सुरू होतो. कदाचित समोरच्याला त्या क्षणी चहा नको असेल, पण कॉफी चालेल. तसंच इथेही आहे.
अच्छा, म्हणजे कदाचित त्या क्षणी इंटरकोर्स नको असेल पण जवळ घेऊन झोपणं हवं असेल.
एक्झॅक्टली. ही शक्यता संवादानेच उलगडते.
म्हणजे ही संमती केवळ तोंडी हो किंवा नाही इतकी मर्यादित नाही?
अजिबात नाही. संमती शाब्दिक आणि गैरशाब्दिक म्हणजे बॉडी लँग्वेजमधूनही देता येते. किंबहुना नाही कशाला आहे हे सांगण्यापेक्षा हो कशाला आहे हे दाखवणं जास्त महत्वाचं आहे.
हो, हे मला खूप आवडलं. म्हणजे समजा जोडीदाराने हाताला स्पर्श केला आणि तो नाही आवडला, तर हात झिडकारण्याऐवजी
तोच हात अलगद उचलून स्वतःच्या गालावर नेला, झाली की एक सकारात्मक, उत्साही संमती. तुम्ही काय नाकारताय यापेक्षा तुम्हाला काय हवंय हे कळवणं जास्त परिणामकारक ठरतं.
त्या वर्क फ्रॉम होम करणाऱ्या नवऱ्याचं उदाहरण या संदर्भात अगदी चपखल बसतं.
हो, महत्वाच्या मीटिंगमध्ये बायको व्यत्यय आणून त्याला स्पर्श करायचा प्रयत्न करत होती. तिथे त्याची देहबोली स्पष्टपणे नाही म्हणत होती, पण ती गृहीत धरून चालली होती.
बरोबर, तिथे त्या नवऱ्याची संमती नव्हती.
नव्हती. त्यामुळे प्रत्येक वेळी प्रत्येक कृतीसाठी जोडीदाराची इच्छा आणि गरज जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. विनासंमती केलेला स्पर्श हा फक्त शारीरिकच नाही तर मानसिक त्रासही देतो.
आणि मग नात्यात हळूहळू एक अदृश्य भिंत उभी राहते. आणि जेव्हा ही संवादाची आणि संमतीची भिंत उभी राहते, तेव्हा नात्यातली ओढ कमी होते, तोच तोचपणा येतो.
हो.
इथेच आपल्या स्रोतांमध्ये त्याग या संकल्पनेचा उल्लेख येतो, जिथे विशेषतः स्त्रिया इच्छा नसतानाही संबंध ठेवतात.
हो, आणि हा त्याग पुढे जाऊन नात्यासाठी खूप त्रासदायक ठरतो. घरात शांतता नांदावी म्हणून किंवा नवऱ्याला वाईट वाटू नये म्हणून केलेला हा त्याग
सुरुवातीला चांगला वाटतो.
पण कालांतराने तो गृहीत धरला जातो. मग जेव्हा स्त्री खरंच नाही म्हणते, तेव्हा पुरुषाला ते खटकतं, कारण त्याला त्याची सवय नसते.
मग यावर उपाय काय? इथेच आपल्या स्रोतांमध्ये एक थोडा धक्कादायक पण अत्यंत महत्वाचा विचार मांडला आहे. ते म्हणतात, लैंगिक संबंध तेव्हाच आनंददायी होतात जेव्हा दोन्ही पार्टनर स्वार्थी होऊन स्वतःचा आनंद शोधतात.
अगदी. हे ऐकायला विचित्र वाटेल, पण याचा अर्थ खोल आहे. याचा अर्थ असा की मी माझ्या जोडीदाराला आनंद देऊ शकत नाही, माझा आनंद मी स्वतःच घेऊ शकतो. जेव्हा दोघेही आपापल्या आनंदावर लक्ष केंद्रित करतात, तेव्हा तो अनुभव दोघांसाठी सर्वोत्तम ठरतो. कारण मग तिथे कोणावरही दुसऱ्याला खुश करण्याचं दडपण नसतं. आनंद हा एक बाय प्रॉडक्ट म्हणून आपोआप मिळतो.
पण असं स्वार्थी होण्यासाठी आधी स्वतःला काय आवडतं हे तर कळायला हवं. आणि इथेच स्त्रियांच्या बाबतीत एक मोठी अडचण येते.
बरोबर.
स्रोतांमध्ये म्हटलंय की अनेक स्त्रियांना त्यांच्या लैंगिक सुखाबद्दल म्हणजे फिमेल प्लेजरबद्दल मूलभूत माहितीही नसते. क्लिटोरिसबद्दल किंवा ऑर्गॅझम कसा मिळवायचा याबद्दल अज्ञान असतं.
ही एक मोठी शोकांतिका आहे. त्या अनेक वर्ष फक्त जोडीदाराला आनंद देण्यासाठी संबंध ठेवतात आणि स्वतःच्या आनंदाकडे पूर्ण दुर्लक्ष करतात. हे अज्ञान नात्यात एक भावनिक दरी निर्माण करतं.
मग या कंटाळ्याच्या आणि अज्ञानाच्या चक्रातून बाहेर कसं पडायचं? स्रोतांमध्ये काही ठोस आणि धाडसी उपाय सांगितले आहेत. पहिला आहे फॅन्टसी.
हो, फॅन्टसी करणं हे अत्यंत नैसर्गिक आणि गरजेचं आहे. मनात एखाद्या ॲक्टरचा विचार येणं म्हणजे जोडीदाराची फसवणूक करणं नाही.
खरे का?
खरंय नक्का.
अनेकांना तसं वाटतं.
नाही, उलट फॅन्टसीमुळे लैंगिक जीवन मेकॅनिकल होण्यापासून वाचतं. ती एक प्रकारची मानसिक उत्तेजना आहे, जी शारीरिक उत्तेजने इतकीच महत्वाची आहे. ती नात्यात नवीन रंग भरते.
आणि दुसरा उपाय, ज्याबद्दल आपल्याकडे खूप कमी बोललं जातं, तो म्हणजे नॉन पेनिट्रेटिव्ह सेक्स.
हो, आणि याला फोरप्ले म्हणून दुय्यम लेखण्याची चूक आपण करतो.
बरोबर.
ही मानसिकता बदलण्याची खूप गरज आहे. जोडीदाराला आनंद देण्यासाठी प्रत्येक वेळी पेनिट्रेशनची म्हणजेच शारीरिक मिळण्याची गरज नसते. एकमेकांना स्पर्श करणं, मसाज करणं असे अनेक मार्ग आहेत.
आणि तिसरा मुद्दा आहे साधने, म्हणजे एड्सचा वापर. व्हायब्रेटर किंवा ल्युब्रिकंट्स वापरण्याबद्दल आपल्याकडे आजही खूप संकोच आहे.
हो, ल्युब्रिकंट्स वापरायला सांगितले की लोक म्हणतात, ती नैसर्गिकरित्या ओली होते ना, म्हणजे ती उत्तेजित आहे. पण हे चुकीचं आहे. ताण, वय, हॉर्मोन्स अशा अनेक कारणांमुळे नैसर्गिक ओलावा कमी होऊ शकतो.
पण याचा अर्थ इच्छा कमी झाली असा होत नाही.
होत नाही. व्हायब्रेटर आणि लुब्रिकंट्स ही नात्याला मदत करणारी साधने आहेत. त्यात काहीही गैर नाही. उलट यामुळे दोघांनाही अधिक आनंद मिळू शकतो.
या सगळ्या प्रयोगांच्या आणि मोकळेपणाच्या चर्चेतून एक मोठा तात्विक प्रश्न समोर येतो, तो म्हणजे मोनोगॅमी.
म्हणजेच एकनिष्ठता. आयुष्यभर एकाच व्यक्तीसोबत एकनिष्ठ राहण्याच्या सामाजिक दबावावर आपले स्रोत प्रश्नचिन्ह निर्माण करतात. ते विचारतात की माणूस नैसर्गिकरित्या पॉलिगॅमस म्हणजे बहुसंगी आहे का?
हो, आणि स्रोतांमधील तज्ज्ञांच्या मते नैसर्गिकरित्या माणूस बहुसंगी आहे. म्हणजे एकाच वेळी अनेक जोडीदारांकडे आकर्षित होण्याची त्याची नैसर्गिक प्रवृत्ती आहे. पण एक स्थिर सामाजिक व्यवस्था टिकवण्यासाठी आपण मोनोगॅमीची चौकट स्वीकारली आहे.
आणि यामुळे नात्यात एक प्रकारचा ताण निर्माण होतो.
होतोच, कारण नैसर्गिक इच्छा आणि सामाजिक बंधन यात सतत एक संघर्ष सुरू असतो.
आणि याच संघर्षामुळे मग पॉर्न पाहणे, हस्तमैथून करणे यांसारख्या गोष्टींवरून वाद होतात, कारण एका जोडीदाराला हे नैसर्गिक वाटू शकतं तर दुसऱ्याला ती थेट फसवणूक वाटू शकते.
म्हणूनच यावर मोकळेपणाने संवाद साधणं हाच एकमेव मार्ग आहे. स्रोतांमध्ये एक अतिशय मोलाचा सल्ला दिला आहे. प्रत्येक जोडीदाराने बसून फसवणूक म्हणजे काय याची स्वतःची व्याख्या तयार करायला हवी.
म्हणजे जगाची व्याख्या वेगळी असू शकते आणि तुमची वेगळी.
हो, तुमच्या नात्याचे नियम तुम्ही दोघांनी मिळून ठरवायचे आहेत. एकासाठी पॉर्न पाहणं फसवणूक असेल तर दुसऱ्यासाठी नसेल, यावर एकमत होणं गरजेचं आहे.
मला स्रोतांमधली एक कल्पना खूपच आवडली. एकाच नात्यात राहून पॉलिगॅमस कसं होता येईल, हे ऐकायला विरोधाभासी वाटतं.
पण त्यांनी दिलेलं वरणभातचं उदाहरण अप्रतिम आहे.
हो, तीच गोष्ट. म्हणजे तुमचा जोडीदार तोच आहे, पण तुम्ही दोघेही एकमेकांसाठी सतत बदलत राहता, नवीन रूपं एकमेकांना दाखवता. जसं घरात रोज वरणभात तोच बनतो, पण कधी फोडणीचा, कधी सांबार.
कधी डाळ फ्राय. बरोबर. तो वेगवेगळ्या प्रकारे बनवला तर कंटाळा येत नाही. तसंच जोडीदाराने एकमेकांसाठी सतत नवीन व्हावं, यामुळे नात्यात ताजेपणा टिकून राहतो.
हां, ताजेपणा टिकवणं खूप महत्वाचं आहे, कारण आपले स्रोत ना नात्यातील अशा दोन टप्प्यांवर बोट ठेवतात जिथे नातं पूर्णपणे बदलून जाऊ शकतं. पहिला टप्पा म्हणजे मुलांचा जन्म.
हो, आणि याची सुरुवात गर्भधारणेपासूनच होते. 9 महिने संबंध ठेवायचे नाहीत हा एक मोठा गैरसमज आहे आणि इथूनच नात्यात दुरावा सुरू होतो. बाळ जन्माला आल्यावर तर ते अक्षरशः नवरा बायकोंच्या मध्ये येतं.
थांबा, इथे मला ते उदाहरण सांगावंसं वाटतंय. स्रोतांमध्ये केस होती जिथे 13 वर्षांचा मुलगा अजूनही आईवडिलांच्या मध्ये झोपत होता.
हे अविश्वसनीय आहे.
बरोबर. आणि या काळात नात्याची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारशक्ती कमी होते, भावनिक आणि शारीरिक पोषणाची कमतरता जाणवते आणि अशा वेळी बाहेरच्या व्यक्तीकडून मिळणारं थोडंसं कौतुकही खूप मोठं वाटू लागतं.
बाहेरच्या संबंधांची शक्यता इथेच वाढते.
वाढते. आणि मग जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा दुसरा एक मोठा टप्पा समोर येतो, 40शी आणि 50शी. स्त्रोत याला लिबिडो मिसमॅचचा काळ म्हणतात.
हो, या वयात अनेकदा लिबिडोमध्ये म्हणजे लैंगिक इच्छेमध्ये मोठा फरक पडतो.
स्त्रियांची लैंगिक इच्छा वाढू शकते.
कारण जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात, गर्भधारणेची भीती नसते.
अगदी. या उलट पुरुषांची इच्छा करिअरचा ताण, आर्थिक जबाबदाऱ्या, आरोग्याच्या समस्या यामुळे कमी होऊ शकते.
आणि इच्छेतील हा फरक, हा लिबिडो मिसमॅच या वयात अनेक नात्यांमध्ये संघर्षाचं कारण बनतं. आणि इथे आपले स्रोत स्पष्टपणे सांगतात की लैंगिक संबंधांचा शस्त्र म्हणून वापर कधीच करू नये.
हो, म्हणजे भांडण झालं की शिक्षा म्हणून संबंध नाकारणे हे नात्याला आतून पोखरतं.
मग अशा वेळी काय करायचं?
इथे फक्त आणि फक्त एकमेकांना समजून घेणं महत्वाचं आहे. एकमेकांच्या बदललेल्या शारीरिक मानसिक गरजांचा स्वीकार करणं गरजेचं आहे. कदाचित आता पूर्वीसारखी वारंवारता नसेल, पण जवळीकीचे इतर मार्ग शोधता येतील.
तर या संपूर्ण चर्चेचा आपण सारांश काढायचा झाला तर पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लग्नानंतरही प्रत्येक वेळी उत्साही संमती म्हणजेच एन्थुझियास्टिक कन्सेंट आवश्यक आहे.
दुसरा मुद्दा म्हणजे नात्यातील कंटाळा टाळण्यासाठी संवाद, फॅन्टेसी आणि नवनवीन प्रयोग करत राहण्यात काहीही गैर नाही.
आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, प्रत्येक वयाच्या टप्प्यावर आपल्या आणि जोडीदाराच्या शारीरिक मानसिक गरजा बदलतात. हे स्वीकारून नात्यात लवचिकता आणणं गरजेचं आहे.
स्त्रोतांमध्ये खूप सुंदर वाक्य आहे, लग्न हे तुरुंगासारखं न वाटता एका सुरक्षित अभयारण्यासारखं, सँक्च्युरी असावं, जिथे मोकळेपणा असतो पण एक अदृश्य विश्वासाची चौकटही असते.
अगदी. नातं केवळ टिकवण्यासाठी नाही, तर ते जिवंत आणि आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. आजची ही चर्चा संपवताना श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाते. प्रेम सोपं असतं, पण आपण बनवलेले नियम त्याला किचकट करतात. आपल्या नात्यातील असा कोणता एक नियम आहे जो मोडून प्रेम अधिक सोपं, अधिक आनंददायी करता येईल, याचा विचार नक्की करा.